हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आणि मी आणि अथर्व आता चाललोय माठ आणायला. तर बघा इथं तयार झालाय. बापरे, माझ्या पिलूला लागलं आज. काय लागलं सोना?
माहित नाही.
माहीत नाही. त्याच्या गाडीमध्ये बोट अडकला स्कूलच्या व्हॅनमध्ये. लक्ष देऊन करायचं बाळा काम. हा.
आज लागलं, हर रोज नाही लागत.
हर रोज नाही लागत तर मग काय रोज लागाव का?
रोज लागलं तर.
हर रोज नाही लागत. चला चला, मी आता गाडी काढते.
तुला कधी लागलं झेंडा?
खत्म है, खत्म है.
खतम है. ये इकडं.
टेम्पो में गोबर भरी है, वो ले ला.
छोटा माठ नाहीये. चल, नाहीये. किती छान छान झाड आहेत बघ ना बाळा. हँगिंग ट्री आहेत हे सगळे. आणि मेन गोष्ट दाखवू का? एक गोष्ट दाखवू का? झाड केवढूस आहे बघ आणि ह्याला आंबे बघ किती आलेत. बापरे. वन ए आता को तोडशील. पाच सहा झाड आलेत. एवढूस झाड आहे, कमरे इतकं पण नाहीये. वाव, हे बघ, रेड रेड झाले. जामफळ, जामफळ काय, जायफळ,
जामफल.
जामफल किती आलेत बापरे. चलिए, ऑल स्पाइसेस का नहीं है ना? ऑल स्पाइसेस का? आता दुसरीकडे विचारूया, चल.
सनफ्लावर.
हे बघा. चला, आता आपण जाऊ इकडे. बघा. हे बघा, इकडे हे दुसरा पार्ट आहे त्याचा. आम्ही वापस आलो आहे इकडं. आणि हे बघा, हे हँगिंगवाले. पण त्याच्यासोबत अजून एक प्लांट दाखव. अजून प्लांट्स आहेत तिकडं. हे बघा. पूर्ण तिकडं. हे बघा.
इधर ही लाओ.
हे आहे पार्ट त्यात आम्हाला दुसरं दुकान आहे. ऑल स्पायसेस.
ऑल स्पाइसेस है ये. कौन सा पर स्पाइस है ये?
All spice. All spice.
तोड़ू क्या एक पत्ता?
ये ना तो ये
हे बघा, हे बघा.
100% प्योर है ना ये?
हाँ.
कितने का है?
280 का है.
कम करो. दूसरा पीस दिखाओ. ते इंडोर प्लांट दाखव, इंडोर प्लांट दाखव ना ते बघ ते.
कुठे?
हे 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 ते छोटे रेड ते.
सगळे छान आहे. मम्मा, हात दाखव, हात असं.
मी आणि अथर्वने जाऊन आत्ता एक मटका आणलाय. आता गरमी खूप वाढायला लागली त्याच्यामुळं आणि आमचं चौथ्या मजल्यावर घर असल्यामुळं आम्हाला खूपच गरम होतं, म्हणून थोडं दुपारच्या वेळेस पिण्यासाठी हे मटका आणलाय छान. आता आहे ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलं आहे मी. आतमध्ये पण 24 तास मुरू द्यायचा छान. त्याचे पोर्स जे असतात ते सगळे क्लोज होतात म्हणून. छोटा मटका आणलाय. हा एक 1.5 लिटरचा असेल. तर हा आम्ही कशासाठी आणला अथर्व? ह्याच्या पाणी नाही, छोटा.
छोटा दही ठेवायला तर ताक ताक.
ताक करायला आणलाय. आणि ह्याच्यावर हे झाकण ह्याला, ह्याच्यामध्ये पण 24 ताससाठी पाणी भरून ठेवले मी.
मग तुझं पिल्लू ठेवलंय, तर थोडं तिकडून पिल्लू.
आणि इथं अथर्वला त्या दिवशी कस्टर्ड खूप आवडलं होतं, म्हणून त्याच्यासाठी कस्टर्ड करायला घेतलं आहे. दूध उकळून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर छान अशी शिजवून घेतली आहे साखर टाकून.
तर हे थंड झालं छान लागतं म्हणून थंड व्हायला ठेवलं आहे. प्राप्ती येईल शाळेत तोपर्यंत. अभ्यास छान लिहितंय बाळ. ही मेथीची भाजी केली आज संध्याकाळी जेवणासाठी बिडाच्या तव्यावर. आणि ह्या भाकरी. आणि इथं अथर्वसाठी फ्रूट सॅलेड बनवलं होतं अथर्व प्राप्तीसाठी. आणि दूध तापवलं, हे घरच्या गाईचं दूध आहे आणि ते थोडंसं जास्त तापवून घेतलं आहे दही लावण्यासाठी. थोडं जास्त उकळले जेणेकरून पाण्याचा अंश कमी होईल खूपसा. आणि इथं हे छोटे बोळके हे मी सिंहगडवरून आणले, हे वाटतंय पण आतून फुटलेलं नाही आहे ते. हे सिंहगडवरून आणले मी, खास गेले होते तेव्हा. तर ह्याच्यामध्ये आज आपण दही लावूयात. हे छान घासून धुवून घेतलेत. हे असं हे दूध घेतले, छान उकळले दूध. दूध असं छान जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही अशा ह्याच्यात आलेलं आहे. आणि हे हे मी पातेल्यामध्ये लावलेलं दही आहे. हे घरच्या गावरान ह्याचं दही आहे. छान असं कवडीदार दही झालेलं आहे पूर्ण. तर आता मी काय करणार आहे, ही जी प्रोसेस करते ती सिंहगडवरच मला सांगितली होती कसं करतात ते. तर हे थोडंसं दही घ्यायचं, हे परवा दिवशीचं दही आहे, थंडी सकाळी पडते त्यामुळे थोडं आंबट कमी होते. असं थोडंसं दही घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दही दूध टाकायचं असं, आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं मस्त दही असं. बघा दही लगेच असं नासण्याचे हे झालं त्याचं, नासलं दही असं छान खलवायचं आणि हे नंतर त्याच्यामध्ये टाकायचं दोन्ही ह्याच्यामध्ये, आणि दूध टाकायचं. आता सरक
आ! तरी मला आधी मारलं.
थांबा, तुम्ही दोघं पण आहे ना, मला पनिशमेंटच करायला आला. हे असं टम.
मम्मा काय करतेय?
मी सिंहगडचं दही करते. सिंहगडला जे आपण खाल्लं होतं ना गेल्या वेळेस,
हा, खूप टेस्टी होत ते.
आणि हे दही आता सकाळी आपण हे बघूयात कसं होतंय ते. ही जी प्रोसेस केली मी तिथं सिंहगडवरच आम्हाला सांगितली होती की असं असं करतात म्हणून. आणि मी त्यांच्याकडूनच हे बोळके जे म्हणतात ते पण मी तिकडूनच त्यांच्याकडूनच आणले होते. ते सहसा देत नाहीत, पण मला मी रिक्वेस्ट केल्यावर दिले त्यांनी मला. खूप रिक्वेस्ट केली होती मी त्यांना.
मला ते
आणि जे ह्याचं हे होतं ते मी पे पण केलं होतं त्यांना.
मग कलर कलर वाईज का आज मी पर्पल कलरचा केला होता, लाईट पर्पल.
एवढं नाही इंटरेस्ट तुम्हाला बघायला.
मज्जा येते. तर मग
अथर्व, हे उचल म्हणलं होतं तुला मगाशी.
तर मग हा, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ह्या चॅनलला आणि तुम्ही ना बेल.
हा, उघड ना. आपण जे काल रात्री दही सेट केलं होतं छोट्या मटक्यांमध्ये, तर ते बघूयात आपलं सेट झालंय की नाही. मी पण पहिल्याच अटेम्प्टमध्ये केले दही. बघा असं दिसायला तर किती हे दिसतंय छान. तर आता आपण बघूयात सेट झालं की नाही. तुम्ही बघू शकता किती छान सेट झाले, घट्ट पण झालंय आणि चवीला पण कसं लागतंय. खूप छान, एकदम छान झाले दही. तर हे मटक्यातलं दही तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.